छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी राहुल तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे the natural rider. आजच्या दिवसाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाने. म्हटलं आज जरा व्लॉगची सुरुवात वेगळी करूया. सकाळचे वाजले आहेत सव्वा आठ आणि आता आपण आहोत कोणच्या ट्रॅफिकमध्ये. समोर आलाय भिवंडी बायपास. सरळ गेलात की भिवंडी, लेफ्ट मारला की मुंबई आणि राईट मारला की नाशिक. आपण चाललो आहोत मुंबईकडे सी एस टीला. सकाळची ट्रॅफिक डॉज करताना ना कंटाळा येतो. ही गाडी ट्रॅफिकसाठी आहेच नाही, हिला ओपन रोडच पाहिजे. ह्या अशा हेवी गाड्या आहेत ना, ट्रॅफिकमध्ये चालवायला खरंच कंटाळा येतो. तर आपण चाललेलो आहोत सी एस टीला, C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. बरं, आपण चाललोय सी एस टीला, पण आता सी एस टीला का चाललोय त्याचं कारण सांगतो. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं आपण लवकरच नवीन ट्रिप प्लॅन करतो आहोत. नवीन ट्रिप आपली लवकरच चालू होणार आहे, तर त्याचीच पूर्वतयारी म्हणून आपण चाललेलो आहोत सी एस टीला. मी तुम्हाला बोललेलो माझं ड्रीम लोकेशन आहे लद्दाख. हे लद्दाख आहे नंबर वन आणि आपण चाललो आहे ड्रीम लोकेशन नंबर दोनला. आता ड्रीम लोकेशन नंबर दोन कोणता आहे? तर ऑब्व्हियसली लडाखच्या तोडीचंच नंबर दोन सुद्धा असणार आहे. जिथे ॲक्च्युली लोक लडाख झाल्यानंतर जातात तिथे आपण आता पहिल्यांदा जाणार आहोत. आता काय करणार, प्लॅन जसे होतात तसे फॉलो करायला लागतात. आपल्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होत नाही. सो आपण चाललेलो आहोत स्पिती व्हॅलीला.
येस, लडाखच्याच बाजूला आपण जाणार आहोत. लडाखला नाही जाणार आहोत, लडाखच्या बाजूला स्पिती व्हॅलीमध्ये जाणार आहोत आपण. सो त्यासाठी आपण पहिले आपली himalayan रेल्वेने पार्सल करणार आहोत अंबाला कॅन्टला आणि आपण जाणार आहोत ट्रेननी अंबाला कॅन्टपर्यंत. तिथून आपली बाईक पिक करण्याची आणि मग आपली राईड अंबाला कॅन्टवरून स्टार्ट होणार. तो ऑलमोस्ट दहा ते बारा दिवसाची राईड आहे. सो त्याची आज आपल्याला मेन मेन तयारी, मेन पहिली स्टेप बाईक पार्सल करणं आहे, कारण की बाईक गेली नाही तर काय उपयोग नाही. सो आज आपण सी एस टीला बाईक पार्सल टाकायला पार्सलमध्ये टाकायला चाललेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आपण निघत आहोत आपल्या राईडवरती, ट्रिपवरती. सगळं लगेज तर सेट झालेलं आहे. एवढं लगेज आपल्याला कॅरी करायचं आहे आणि हे एक लगेज आहे, हे पण कॅरी करायचं आहे. कुठे चालली बाळा तू? हा, कुठे चालला? बुम बुम चालला, बुम बुम. तर पहिले आपण घरातून निघूया, मग तुम्हाला पुढे सगळी डिटेल देतो. उशीर झालेला आहे, गाडी आपली मिस होईल. तर आम्ही मुंबई सेंट्रलला पोहोचलेलो आहोत. हा एवढा सगळा लगेज आहे आणि आपल्या बरोबर कोण कोण आहे? आपल्या बरोबर आहे विवेक, त्याच्यानंतर त्यानंतर आहे पार्थ, त्याच्यानंतर आपला तिसरा मेंबर विक्रांत आणि आपल्याला टाटा बाय बाय करायला आलेला आहे आपला मित्र. ॲक्च्युली हा येणार होता पण याच्या वडिलांची तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे त्याचं कॅन्सल झालं. सो तो आपल्याला टाटा बाय बाय करायला आलाय.
ए हे करा कोणतरी द्या. ए कोणातरी द्या ना. अ, आमचे मित्र आता स्पिती व्हॅलीला जात आहेत. अ, आयुष्यातलं खूप मोठं कार्य पार पाडत आहेत. त्या निमित्ताने मी त्यांचा रेल्वे ग्रुप तर्फे सत्कार करत आहे. टीम के मेन लीडर है विवेक भाई. अगर ये नहीं है तो कुछ भी नहीं है.
अरे हार काढायच नाही बाबा. हे आमच्या ग्रुपचे दुसरे main leader Rahul Munde, natural the natural rider यांचे संस्थापक माननीय राहुल मुंडे.
The natural rider.
बाय बाय. आमचे मित्र विकी यांना देखील भावी प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. राईट, आता हात करा पाहिजे, असा हात करा. राईट.
तर अशा प्रकारे आपली ट्रिप स्टार्ट होते.
ए आले.
थांबा थांब. भरूच, आता भरूच क्रॉस केलाय. भरूच क्रॉस केल्यानंतर एवढा खतरनाक पाऊस लागलाय, पूर्ण ढगांचा कडकडाट होतोय, विजा तर अशा चमकतायत बेकार. आमचं हॉटेल इथून असं आहे. हा, यहाँ से रास्ता है.
यहाँ मिले तो स्पीडी में अच्छा है वो.
चलो स्पीति में आओ, स्पीति में मुलाकात करते हैं.
अरे वो तो मिलते रहेंगे यार. चलो भाई,
चलो विवेक भाई,
सांगला में मिलते हैं, सांगला में मिलते हैं, सांगला में, सांगला में कर लेंगे अपन कवर.
Happy journey.
Bye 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 bye. Yes, हम सांगला में मिल जाएंगे आपको.
चलो.
नमस्कार, आत्ता झालेले आहेत साडेतीन, आपण पोहोचलेलो आहोत चंडीगडला. काल आपण साडे अकरा वाजता ट्रेन पकडलेली, म्हणजे बरोबर अठ्ठावीस तासांनी आपण चंडीगडला पोहोचलेलो आहोत. तर साडे अकरा तर आता इथून आपण पहिले हॉटेलला जाऊया. एवढं एवढं सगळं लगेज आहे, लगेज ठेवूया, हॉटेलमध्ये चेक इन करूया, फ्रेश होऊया आणि मग पुढचा मी प्लॅन तुम्हाला सांगतो. हा, तर फ्रेश वगैरे होऊन आम्ही आलो आहे बाईक बघायला. एक आपली बाईक उद्या सकाळी येणार आहे आणि एक आपल्याला रेंटवरती घ्यायची आहे, तर त्यासाठी आलो आहे. इथे सगळ्या बाईक मोस्टली सगळ्या गेलेल्या आहेत ऑलरेडी. एवढं सीझन चालू आहे की सगळ्या बाईक गेलेल्या आहेत. तर सध्या ह्या दोन अवेलेबल आहेत. एक आहे क्लासिक थ्री फिफ्टी रिबॉर्न आणि दुसरी आहे मिटिओर थ्री फिफ्टी. हिची कंडिशन चांगली आहे. सो आता बघूया यांचं काय रेंट वगैरे काय आहे आणि मग कुठली बाईक डिसाईड करतोय आपण, बघूया. ठीक आहे.
तुरतुर तुरतुर. तर तिथे तिथे दोनच बाईक अवेलेबल होत्या आणि तिथे साडेसहा सात वाजता अजून बाईक येणार आहेत, म्हणजे ज्या राय रेंटवरती गेलेल्या आहेत त्या बाईक पुन्हा येणार आहेत. सो त्यांनी आम्हाला एक सात आठ वाजता पुन्हा बोलवलं आहे, म्हणजे आपल्याला अजून बाईकचं ऑप्शन बघता येईल. सो आपण तिथे एक सात आठ वाजता पुन्हा जाणार आहोत. आणि आता आम्ही जरा वेळ आहे तोपर्यंत आम्ही दुसऱ्या ठिकाणी बाईक बघायला चाललेलो आहोत. बघूया आता बाईक जरा सर्च केल्याशिवाय काय आपल्याला मिळणार नाही. त्यांनी मिटिओ थ्री फिफ्टीचे आपल्याला सांगितले तेराशे रुपये पर डे आणि क्लासिक रिबॉन जी होती ती होती बाराशे रुपये पर डे. बघूया आता कुठली आपल्याला व्यवस्थित पडते आणि ठरवूया.
आप लोग बाइक का मतलब बताओ क्या है, आप लोग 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 दूर दूर जाओगे ना, बाइक से दूर दूर जाना ना आपने, दूर जाओगे ना कहीं?
तर आता तीन चार ठिकाणी आम्ही बाईक बघितल्या, पण ती जी मिटिओर बघितली होती ती तीच गाडी कडक आहे. दुसऱ्या गाड्या काय मनाला पसंत येत नाही आहेत आणि गाड्या पण हे नाही.
कहाँ पे सर?
दादा आपका नाम बता ना.
प्रवीण कुमार.
हे प्रवीण कुमार आहेत, यांनी आम्हाला मस्त अख्खा चंडीगड फिरवायला घेतलं आहे. यांनी दोन चार चार पाच दुकानं आम्ही फिरलो, पण आम्हाला काय गाडी काय पसंत पडली नाही. इथे पण आत्ता आलेलो, हे एक शॉप आहे himalayan बाईक रेंटल म्हणून. तर इथे himalayan फोर फिफ्टी चांगल्या चांगल्या आहेत. ह्या लोकांना क्लासिक थ्री फिफ्टी पाहिजे.
मला क्लासिक थ्री फिफ्टी पाहिजे आणि मला मेट्रोर पाहिजे.
सो हां, Meteor three fifty आणि क्लासिक थ्री फिफ्टी हे दोनच ऑप्शन यांना पाहिजे, himalayan आणि हे नको आहेत. सो त्या काय एवढ्या खास नव्हत्या. Himalayan four fifty new model आहेत. सो बघूया आपण तीच फाय गाडी फायनल करूया.
हो कुठे आहे ब्लॉग चालू?
शेवटी फायनली मिटिओर आम्ही फायनल केली आहे. मिटिओर डन ना? मिटिओर डन. म्हणजे जी पहिल्याच याच्यामध्ये पसंत पडली होती ॲक्च्युली. कंडिशन पण मस्त आहे, गाडी नवी आहे, दोनच महिने झालेत. आता मीटर पण मीटर बघूया. तो मग ओनर बोलतो की तीन हजार किलोमीटर चाललेली आहे
हा म्हणजे दोनच महिने झाले असतील.
है ना. हा, मग बघूया, चेक करूया आपण.
बघितलं असतील. गाड्या आल्या.
है ना, गाड्या आल्या नाही आल्या.
हो गया डन.
एक बार वापस जरा एक बार देख लेते, फायनल हो गया.
स्पीकरवाले घ्यायचे का?
हम्म?
स्पीकर लावायचे का मागे?
हाँ, गाडी तर नवी थोडी आहे, बघूया.
चार हजार किलोमीटर चाललेली मोठी कोरी गाडी आहे. तर आता Meteor three fifty Meteor three fifty final
Yes, final
Meteor three fifty Meteor three
Meteor
final final
fifty
three fifty final. आपली गाडी उद्या सकाळी येणार आहे अंबाला जंक्शनला, सकाळी आठ वाजता येईल. तर आपण ती पिक करायला पहिले अंबालाला जाऊ. आमच्यापैकी दोघं जण, आम्ही दोघं जण जाऊ आणि मग तिकडून गाडी घेऊन येऊ. मग इकडून ही मिटिओर आणि आपली himalayan, तिथून आपली ट्रिप होणार आहे स्टार्ट.
आणि खूप चॉईस छान काढून दिली राहुल भाऊनी. Thank you Rahul भाऊ.
मस्त गाडी, खरंच गाडी खरंच मस्त आहे,
गाडी मस्त आहे करा.
गाडी खरंच खरंच छान आहे.
नवीन गाडी आहे, गाडी
फर्स्ट टाइम आवडली.
आणि राहुल,
चक्काचक एकदम. आता आपण भेटूया उद्या सकाळी. आजचा ब्लॉग इथेच संपूया, नाही तर ब्लॉग फुकट जास्त लेंदी होतो.
चलो
तर आजचा ब्लॉग इथेच संपूया, भेटूया उद्या सकाळी.
अभी शाम की पार्टी.
Okay bye.
चलो.